निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हॅलो ताई हा ताई, मी ना कर्जतवरनं टाकळी या गावात बोलते, कर्जत तालुका टाकळी या गावात बोलते.
हा बोला. बरं बरं. हा हा.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हा, काय नाव सांगू शकता?
नाव नाही सांगत.
बरं बरं.
हा.
काय अनुभव आला?
तसं अनुभव तर भरपूर आलेत. मी जवळजवळ ते 20 वर्ष झाले सेवेत आहे.
अच्छा अच्छा. हा.
हा. ताई, तुमचं ते रोज युट्यूबला अनुभव ऐकते, तुमचा ते आवाज हे ऐकून कधी सारखं वाटतं कधी यांच्या संग बोलन, कधी मी शेअर करेन असं वाटत पण नाही की इतकं आवाज छान बी वाटतो ऐकायला आणि इतकं प्रेमाने सगळ्याला सांभाळून गेलं बोलणं ते ऐकून तर खूप समाधान वाटतं.
हो, स्वामींची कृपा आहे ताई.
बऱ्याच दिवसापासून इच्छा आहे.
हा, काय अनुभव आला?
माझं सांगू का काय झालं, माझे लग्न होऊन 3 वर्ष आणि 3 दिवस झाले ते.
बरं.
त्यावेळेस माझे मिस्टर वारले.
अय्या.
हा, 2 वर्ष ऍक्सिडेंट झाला हो त्यांचा.
कसे काय? आणि मुलबाळ?
मग 2 वर्ष काहीच नाही होतं ना, तिसऱ्या वर्षी मुलगा झाला. एक मुलगा झाला, तो 9 महिन्याचा होता, तो दुसरा लगेच राहिला.
अरे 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 अरे.
मग ते दोन्ही पण मुलं त्यांना आई वडील कळतच नाही तर दोन्ही पण मुलांना.
दोन मुलं आहेत तुम्हाला 3 वर्षात?
हा. हा, 2 वर्ष झालंच नाही, तिसऱ्या वर्षी झाला.
हा.
आणि तिसऱ्या वर्षी झाला आणि तो 9 महिन्याचा होता, तोच हा 2 महिन्याचा पोटात राहिला.
अरे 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 अरे.
हा, म्हणजे 1.5 वर्षात 2 झाले असं समजा.
अरे बापरे, मग दोन मुलगे आहेत?
मग ते हा, मुलगा ते वारल्यानंतर माझी डिलिव्हरी झाली ना नंतर मग 2 महिन्याचा पोटात होता.
बाई गं. बरं बरं. हा.
मग आमच्यात काय असं दुसरं करीत नाही तर खूप बंधन असते ना, ते सांगायचं म्हणलं तर खूप असं लई टेन्शन, म्हणजे लई टेन्शन आहे.
आई गं.
आणि मग मला सारखं रडणं हे असायचं.
मग?
मग मला माहित, मी फक्त पहिलं देवाचं पहिल्यापासून करते, मला देव सगळेच आवडतात की मी हे देवाचं करते असंच नाही.
हं, हं, हं.
मग मी सारखं रडणं हे करणं, बाहेर न जाणं, सारखं घरात कोंडून कोंडून.
बाई गं.
मग एक दिवस मला स्वप्न पडलं, माझ्या बहिणीची तिथं स्वामी समर्थांचा फोटो होता बघा.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
हा, आणि मग मला स्वप्नात येऊन मला माहित ना ते स्वामी महाराज आहेत म्हणून. मग मी तिच्या गावी गेलेले असे 10 ते वारल्याच्या नंतर 10 वर्षाच्या नंतर मला ते स्वप्न पडलं.
हं, हं. हं. हं.
मग तिथे गेल्यानंतर मला असं स्वप्नात आलं ते दिवळीत होते आणि खरंच ते दिवळीतच होते बरं का बसलेले, म्हणजे त्यांचं देवघर जे आहे ते घराच्या त्या दिवळीतच आहे.
हां,
आणि तिथं भजन हे चालू होतं. मग तिचे धीर आले, म्हणजे स्वप्न सांगते त्यावेळेस पडलेलं, म्हणजे माझे मालक पडले त्यावेळेस 10 वर्षांनी. मग तिथं ते म्हणले इथं काय बसले, म्हणले चल म्हणले तिकडे बघ ना कसले महाराज आहेत म्हणले, त्यांचं दर्शन घे. मी गेले तर त्यांनी मला असा वर हात केला नसताना, म्हणजे स्वामींचा कसा वर हात आहे त्या पद्धतीचा. मग म्हणले मुली तू खूप सुखी होशील, असं मला आशीर्वाद त्यांनी दिला. पण मी ते स्वप्न अजून मी माझ्या डोळ्यासमोरच आहे. ज्यावेळेस मी मरण त्यावेळेस ते त्यांचे ते स्वप्न ते दृष्टी दिसलेलं ते सगळं जाईल, तोपर्यंत माझ्या समोरच दिसतं अजून पण. पण मला तरी जाणीवच नाही की आपल्याला फक्त देवाने कोणत्या तरी देवाने आशीर्वाद दिलाय, मला चांगले दिवस येते ना, एवढीच अपेक्षा होती. मग नंतर माझा थोरला मुलगा जरा त्रास येड्यावानी करायचा लहानपणी, कुठं बघितलं तर म्हणायचे थोडा त्रास द्यायचा घरात.
काय करायचा, अच्छा अच्छा. हा हा.
हा, लहानपणी लहान असताना.
आता केवढा आहे तो?
आता त्यांचे लग्न झाले, आता मालकाला माझे 30 वर्ष जवळजवळ झाले.
बापरे बापरे,
हा, 20 वर्ष झाले मी स्वामी सेवेत आहे.
कमाल आहे ताई तुमची.
हा, पण एकट संकट.
मग काय करतात मुलं तुमचे?
मुलं कंपनीत काम आहे, दोन्ही पण कंपन्यांचे आहेत.
अच्छा अच्छा. हा.
हम्म.
आहे.
आणि मग नंतर तो झाल्यावर धाकटा कसा तरी 10वी केली, परिस्थिती नाजूक, न शिक्षणाला पैसे, त्यांनी ITI केला, लागला कंपनीत कसा तरी, नाशिकला काही दिवस केलं.
अरे हा. हम्म.
मग मोठा कुठंच बाहेर जायना. मग मी एका ब्राह्मणाकडे गेले तर तिथे त्यांनी सांगितलं ह्याला मंगल आहे, मंगलाची अंगठी करा म्हणून, मंगळ आहे म्हणले ह्याच्या पत्रिकेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी सोनार तिथे गेल्यानंतर ते सोनारा ओळखीचा होता, त्याचाच मित्र होता, तो म्हणला इथे एक स्वामी सेवेकरी आणि ते खूप चांगला सल्ला देतात म्हणले.
हम्म. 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 हम्म.
मग मी त्यांच्याकडे गेले जाताना, म्हणजे माझे सुलाच सांगते तुम्हाला, आणि जाताना त्यांच्याकडे गेल्यानंतर मग मी थोडे महाराज म्हणल्यानंतर फळच घेऊन गेले ना.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी असा विचार केला की पहिल्यांदाच ही मुलगी माझ्याकडे फुलं फळ घेऊन आली की साक्षात मला त्यांनी देवच मानलं, पण मला तिला पण ह्याच्यातनं बाहेर काढायचं असं त्यांच्या मनात.
हा हा.
मग त्यांनी बरंच मला अशी सेवा दिल्या, मी ती सेवा केल्या.
अरे वा.
नंतर म्हणले ताई तुमच्या गावात केंद्र उभारा. मग गावात आम्ही ग्राम अभियान घेतलं.
हम्म.
मग तसं करून पुरून पुरून मग लोकांना बरंच तयार केलं. मग घरातले असे भांडणं खेळायचे, कुठं जाते काय नो करते, पण मी तसेच पळदाटीने कसे तरी जायचे.
हम्म.
मग केंद्र चालू केलं गावात, ते मार्गदर्शन करायचे येऊन.
हम्म. अरे बापरे.
हा, मग असं करता करता बरेच दिवस लोटले.
हम्म.
पण ताई एवढे संकट, इकड संकट उभारायचे, इकड स्वामी परत ते संकट निवारण करायचे. पण मी त्यांची सेवा त्यांचे हे काही सोडलंच नाही.
ओ. हम्म. हम्म.
आणि मग परत त्या मुलाचं जमलं जमलं तर घरातले असे गेले परत माझ्याकडनं स्वतःच्या नावावर जमीन ना, माझी मुलं सर्व्हिसला. मला रात्रंदिवस प्रश्न पडायचे माझे लग्न कसे होते ना मुलांचे.
हा हा. हो ना.
तेवढं करून समजा स्वामींनी मला इतकी साथ दिली की पहिले स्थळ आले, पहिलेच मुली सुंदर भेटल्या, मुलांचे लग्न झाले, मी इतकी समाधानी झाले, इतक्या सुंदर मुली भेटल्या.
अरे वा. अरे वा.
सगळ्या गोष्टीचा न विचार करता, न पाटावर जमीन नावावर कोणत्या गोष्टी, सगळं भरपूर स्वामींनी मला दिलं.
अरे वा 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 वा.
मी इतकी स्वामीची आभार मानायचे. मी तस तसे जसं जसं माझा आनंद येईल तस तसं मी सेवा वाढवायची.
अरे वा वा. हा.
बघा ना, कालांतराने पुढं असं झालं, माझा धाकटा मुलगा इतका कमवायचा, इतका कमायचा, तो थोडा जरा वेगळा झाला पुढून पुढून त्या पैशाच्या धुंदीत म्हणा.
हा. काय झालं वेगळा म्हणजे?
त्याने बरचसं काय केलं म्हणजे असं दारूच्या व्यसनहारी केला.
अरे अरे अरे.
परत एका बाईच्या नादी लागला, तिने बरंच त्याला हे केलं. पण मला लई दिवस माहितीच नाही. मुलगी सून केली आमच्याच नातेवाईकातली मुलगी, इतकी सुशिक्षित, इतकी सुंदर मुलगी, ती शिकायचं म्हणायची. मग हे तिची MBA झालं, MSc झाली.
बापरे.
हा, आणि मग नंतर ह्यो नाही म्हणायचा. मग मी गुरुचरित्राचे पारायण केलं. ज्या दिवशी पारायण संपलं त्या दिवशीच तिला सांगितले की घेऊ तू MBA ला ऍडमिशन म्हणून माझ्या मुलाने.
अरे वा वा. हा हा.
तिने MBA पूर्ण केलं, फर्स्ट क्लास सुटली. परत काही दिवस शाळेवर जॉब केला तिने. तुम्हाला सांगते, शाळेवर जॉब केला तर परत परत मग नाही करायचा म्हणला, परत सोडून दिलं. वर्ष 2 वर्ष घरात राहिली. परत त्या शाळेवर मुख्याध्यापिका म्हणून लागली, म्हणजे पूर्ण शाळेचा हिशोब पाहायला.
हो.
मग परत मी अशी पारायण करायची की तिला नोकरी करून दे. ती हे पिऊन यायचा, ती खूप डिप्रेशन मध्ये गेली. मला सारखी म्हणायची, ताई मी राहत नसते, मी आत्महत्या करीत असते, तू तुम्ही ही पारायण करणं.
आणि मुलं किती तिला?
अहो तिला तर व्हायना ना काय, ते मुलगा व्हायना, मुलगा असा करतो. थोरल्या सुनाला एक मुलगा आणि एक मुलगी. मग तुम्हाला सांगते, मग मला स्वामी अशी मी पारायण केलं की थोडं शिताळ जायचं ना. मग मी माझ्या सेवा बंदच केलं नाही केली. 108 दुर्गा सप्तशतीचे पारायण केले. दिंडोरीला गेली, तुम्हाला सांगते, तिथनं गुरुमाऊलींनी सेवा आणली. ती 7-8 पारायण गुरुचरित्राचे केले. कंपल्सरी माझे पारायण चालू असतात, म्हणजे बंदच नसतं. कुठं मेळावा असला तर तिथं जाणं, तिथं धडपड करणं, असं म्हणजे असं कधी खादीच. मग एक दिवस मी इतकी वैतागले, इतकी वैतागले की माझ्या मुलाचं लग्न एक महिन्यावरच आलतं. आणि मला म्हणजे व्यवसाय फक्त शाळा, 2-3 शाळा, त्याच्यावर माझा निर्वाह चालू होते. म्हणजे मुलाचं शिक्षण म्हणा, माझ्या पोटा पाण्याचं म्हणा. जमीन जुमला भरपूर आहे, पण देत नसते काही, जमीन देत नाही अजून, काही दिली नाही पाटाभर जमीन. खूप खूप संकट येतं. पण तेवढ्यातनं 2 मणक्याचे गॅप होते. पण शिबिर शिरल्यापासून मला स्वामींनी असं चालायला ताकद दिली, बोलायला ताकद दिली, काम करायला ताकद दिली. इतकं आनंद झाला की फक्त माझे डोळ्यातले अश्रू स्वामींनी पुसले. मी 10 ते 15 वर्ष नुसतं नवऱ्याची आठवण काढून रडत होते. पण तिथून जे शिबिर शिरले ना, मग मला खूप आनंदी झाले. आनंदी होऊन आता ह्या 10-5 वर्षात परत मला स्वामींनी रडायला लावले. मला फक्त माझा मुलगा चालेल चांगला झालेला पाहिजे आणि त्याला फक्त मूलबाळ झालेलं पाहिजे.
होईल होईल ताई.
पण तो ना इतका चांगला, इतकं कमी त्याने. तुम्हाला सांगते, 9-10 लाखाची गाडी घेतली दोघात, 2 गुंठा हा जमीन घेतली.
बापरे.
आता सुनाने 30 लाखाचं घर घेतलंय. मला स्वामींनी एवढं दिलंय, एवढं दिलंय.
बापरे. स्वप्नातलं वाटतं हो ताई सगळं.
हा,
स्वप्नात वाटतंय मला सगळं.
आता काय सांगू, का सांगते तर माझ्या पाठी वाट काठी येते तर. तुम्हाला सांगू, एखाद्याचा प्रश्न असला आणि त्यांनी मला सांगितलं का नाही तर मी त्यांना सांगितलं की त्यांचे प्रश्न सुटते. तर माझ्या भाऊ व्यसनहारी होते, सगळ्यांना मी व्यसनातनं मुक्त केले. माझ्या भावांनी व्यसन सोडले. माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, ऑपरेशनला जात नव्हता. माझी बहीण आल्याशिवाय ऑपरेशनला जायचं नाही म्हणायचं. इतके अनुभव, इतके अनुभव ना, 20 वर्षात इतके अनुभव घेतले सांगूच नका.
मग मी काल भैरव अष्टकची सेवा त्याच्यावर घेतली. परत मग ते भुलीचे डॉक्टर येऊन बसलेले होते. मला गाडी लेट आली. मी सगळ्यात मोठी असल्यामुळे मी सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या, आईची, बहिणीची, भावांची, सगळ्यांच्या, माझ्या 2 मुलाच्या. तुम्हाला सांगते 5 वर्ष सासऱ्याच्या जागेवर संडास लगी होती ते केलं. 10 वर्ष आता सासू माझी जागेवर आहे, 10 ते 11 वर्ष झालं तिचं पण सगळं मी जागेवरच करते.
अजूनही सासू?
विणी, हा आंघोळ, विणी, जेवण सगळं सगळं जागेवर आहे त्यांचं. त्यांना चोळीची गाठ पण देता येत नाही, 10 वर्ष झालं हाताने खाता येत नाही. तसे सेवा भरपूर भरपूर सेवा केल्या, पण माझ्या नशिबात स्वामींनी मला हे का दाखवलं एवढंच फक्त ताई मला ना एवढंच आहे, माझ्या मुलाला मूलबाळ व्हावा आणि तो फक्त व्यसनातनं मुक्त व्हावा.
नाही होईल ते पण नीट होईल.
मी दादांना खूप प्रार्थना करते.
नाही होईल ताई, तुम्ही सेवा घ्या दादांकडनं.
दादांची भेट व्हाय ना, मला इतकी उत्सुकता आहे दादांची भेट घ्यायला. मग ते दादा
मला मेसेज करा, मी दादांचा नंबर पाठवते. लगेच तुम्हाला 8-10 दिवसात होईल.
दादांचा नंबर घेतला ना ग्रुपला, असं ना ग्रुपला घेतलाय, पण मला समक्ष पण दादाला भेटायचंय.
अच्छा. अच्छा अच्छा.
आणि मग आता ते आम्हाला मठातनं सेवा दिली ना, ते कोणत्या तरी ताईत बघा, माझ्याकडे साधा मोबाईल आहे, त्या ताईनी स्मिता ताई अशाच काहीतरी तर त्यांनी सेवा दिली.
हा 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 हा.
त्यांनी 21 मल्हार सप्तशतीचे पारायण, 3 गुरुचरित्राचे आणि गणपतीची सेवा.
हं.
मी आज 2-2.5 महिने झाले सेवा करते ना,
अच्छा. नाही होणार ताई, लवकर फरक येणार.
थोडस बराचसा फरक वाटतोय ना.
हा.
मग ती धाकटी सून इतकी जीव लावायची, ती बोलत नसती, तुम्ही मुलगा माझ्या ह्याच्यावर काढून ठेवला. तिचं नुसतं असायचं मी ह्याला सोडून जात असते. तिच्याकडे बिचारीकडे काही दोष नाही. ती केवळ किती वर्ष झालं, 10 वर्ष झालं याला आवृत्ती, पण ह्यो जर सावराना तिच्याकडे त्या लेकराकडे काहीच दोष नाही.
बरोबर. आई ग.
मग मी नुसते सेवा घेते की देवा यांचा संसार टिकून दे, स्वामी महाराज माझा मुलगा चांगला झालेला दिसून दे.
अरे.
इतका कमी होतो तो, इतका कमी होतो.
दिसेल ताई तुम्हाला, खूप लवकर अनुभव येईल ताई. त्याचं वय किती आता?
आणि
मुलाचं वय?
मुलाचं आता मस्तीच्या घरात गेले किंवा 10 वर्ष झालं लागणार त्याच्यात.
हा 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 हा.
हम्म हम्म. आणि मुलगी पण लय छान यावं एवढं करते.
नाही होईल ताई.
तिला मग म्हणलं का नाही देवाचं करते, मग ते रात्रंदिवस तुमच्या पुढे देव आहे, तुम्ही पाणी सुद्धा देवाचं नाव घेतल्याशिवाय घेत नाहीत, घराच्या बाहेर पडला तरी देवाला मुजरा केल्याशिवाय बाहेर पडत नाही, मग तुमचं देव का ऐकत नाही?
आई ग.
हा अशी म्हणते ती. पण डिप्रेशन मध्ये गेली ना वरती.
नाही ऐकतील स्वामी, लवकर ऐकतील ताई.
हा.
तुम्हाला 1-1.5 महिन्यातच तुम्हाला लवकर फरक पडेल बघा.
आणि तुम्हाला सांगते मग मी अशी वैतागून नाही केलं. मी म्हणलं मी स्वामींची सेवा सोडून, वेळ आहे का ताई तुमच्याकडं?
नाही ना ताई, आता दुसऱ्या फोन येत आहेत अनुभवांचे.
बरं एवढंच एक आहे का माझा अनुभव.
हा हा, बरं बरं.
आणि मग म्हणलं मी मला स्वामींची सेवाच नको, सगळ्या शेळ्या चोरी गेल्या, तुम्हाला सांगते दीपतोळ्याची अंगठी चेन घरातनं नेली, असं लय वैताग झाला हा त्रास.
अरे.
मी म्हणलं मी स्वामी सेवा सोडून देणार, मला सेवेत यायचं नाही. आणि मुख्य इथं म्हणजे केंद्राचे प्रमुख मीच होते ना, मग सगळे म्हणायला लागले ताई तुम्ही सेवा सोडून दिल्यावर केंद्र कसं चालायचं, असं तसं.
अच्छा.
नाही म्हणलं मला स्वामी साथ देण्यात, मला सोडून द्यायची.
हं, हं.
आणि मग तुम्हाला सांगते दर्शन घ्यायला लागले मी केंद्रात.
असं मुजण्यात का करीत आरती झाल्यानंतर मग साक्षात स्वामींचा फोटो मला खालून माझ्या त्या तो डोळ्याला दिसला की तो हा.
हां. हो, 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 हो. बापरे!
आणि मग असे मांडी घालून बसले आणि मग मी संकल्प केला, मी चुकले स्वामी महाराज, मी नाराज नव्हतं व्हायला पाहिजे, कर्मशिवाय कर्म माणसाचं संघ असतं, पण मी ना 108 पारायण केंद्रात करीन.
हं, हं, हं.
मग मी सुरू केले 108 पारायण केंद्रात महिलांना घेऊन केले स्वामी चरित्राचे.
हं. हां, हां, हां.
तर तुम्हाला सांगते, असं बसले होते मांडी घालून बसले, एक चिमणी आणि पाखरू माझ्या ओटे देऊन पडलं.
अरे बापरे!
मग ते काय मला हे सांगताच येईना, म्हणजे नेमकं काय असेल ते दुष्टान. मग एक
नाही, नाही, नाही. तुम्हाला आता तुमच्या पदरात चांगलंच येणार सगळं.
आणि 108 पारायण त्या का ते झाले आमची. मी म्हणलं आता माझी फक्त अपेक्षा कोणती राहिली, सगळं करून बसले, फक्त राहिले कोणतं की मी युट्यूबला हे करायचं, अनुभव शेअर करायचा ताई, तुमच्या संग बोलायचं, एवढंच राहिलं होतं.
हां, हां. आता अनुभव शेअर केला ना तुम्ही लवकरच 8 दिवसात अनुभव शेअर कराल बघा ताई.
आता मी हो का तुम्हाला सांगू का, खेडेगावात राहते, माझं कसं कसं बोलणं येतं कसं नाही.
हे कर्जत कुठे आलं ताई?
हा, कर्जत तालुक्यात आहे का, कर्जत तालुका, टाकळी, टाकळी गाव आहे.
कुठे आहे ते? अच्छा.
आणि माहिजळगावला मुख्य केंद्र.
जिल्हा कुठला? जिल्हा काय?
अहमदनगर जिल्हा.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, आणि
ताई लवकर तुम्ही दुसरा अनुभव शेअर कराल. मुलगा एकदम मार्गावर येईल आणि सून पण एकदम सुखी राहील.
तेवढंच पाहिजे मला. मला स्वामींनी भरपूर दिले, फक्त मुलाचे व्यसन सुटावा एक वेळेस, आणि जमत नाही त्यांचं दोघांचं, सारखे कटकट कटकट चालू असते.
हो ताई, हो. नाही लवकर जमेल ताई. खूप लवकर जमेल. हां.
लय चांगलं वाटलं ताई तुमच्या संग बोलून.
मी शेअर करते. <laughs> मी शेअर करते ताई.
धन्यवाद. हा हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.